राज्यासह देशभरातील सर्व Warkari व विठुरायाचे भक्त गेल्या काही दिवसांपासून ज्या दिवसाची आतुरतेनं वाट पाहत होते तो सोन्याचा दिवस उजाडलेला आहे. सर्व Warkari आषाढी एकादशीची वाट पाहत असतात. आज तो दिवस उजडला असून गेल्या काही दिवसांपासून दिंड्या पताका घेऊन Pandharpur च्या दिशेनं निघालेले Warkari देखील Pandharpur आत दाखल झालेले आहेत. दुसऱ्या बाजूला आषाढी एकादशी निमित्त Pandharpur आत श्री विठ्ठलाची शासकीय महापूजा देखील संपन्न झाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सपत्नीक ही शासकीय महापूजा पार पाडली. भाविकांची विक्रमी गर्दी, टाळ मृदुंगाचा जयघोष, भजन, हरिनामाच्या गजरानं अवघी Pandharpur नगरी दुमदुमून निघालेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व त्यांच्या पत्नी लता यांनी मोठ्या उत्साहात विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा केली. यावेळी त्यांनी बळीराजाला, कष्टकऱ्याला चांगले दिवस येऊ दे, आपलं राज्य सुजलाम सुफलाम होऊ दे, चांगला पाऊस पडू दे, राज्यातील प्रत्येक माणसाला चांगले दिवस येऊ देत असं विठ्ठलाचरणी साकडं घातलं.